परभणीमध्ये संविधानाची विटंबना करणाऱ्या आरोपींवर कडक कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन शिवशाहू फुले आंबेडकर साठे चळवळ संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी विनायक हेगडे, नितीन माने, राहुल हिरोडगी, राजू कांबळे, अमित चव्हाण, आशिष केवट आदी उपस्थित होते.
प्रथमतः मी परभणी येथे झालेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात संविधानाच्या प्रतिकृतीची जी समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आलेली आहे त्याचं या ठिकाणी मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आणि आम्ही या ठिकाणी आज शिवशाहू फुले आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी सो यांना निवेदन दिलेलं आहे की बाबा परभणीत जे आज दंगल घडत आहे एका समाजकंटकाकडून, त्या समाजकंटकाला तात्काळ अटक करा, त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करा. त्याचबरोबर सांगलीसह इतर जिल्ह्यातील पुतळ्यांना संरक्षण द्या, त्याची जबाबदारी व त्या ठिकाणी महापालिका असेल, पोलीस प्रशासन असेल यांनी तिथं जबाबदार एक व्यक्ती बसवावं. आणि मी या ठिकाणी असं शिवशाहू फुले आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या वतीनं सांगतो तमाम भीमसैनिकांना की त्यांनी शांततेचं आव्हान, शांतता सुव्यवस्था राखावं. बाबासाहेबांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे त्याचं आपण अवलोकन करायचं आहे, कोणताही अनुचित प्रकार आपण करू नये. आणि कलेक्टर साहेबांना अशी आमची आग्रहाची विनंती आहे की बाबा जो समाजकंटक आहे त्याला तात्काळ अटक करून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावं व इथून पुढच्या काळात अशा पद्धतीची कोणतीही घटना होऊ नये अशी दखल कलेक्टर साहेब असतील, एस पी साहेब असतील यांनी घ्यावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत.